सांगलीच्या लोकप्रिय सामाजिक कार्यकर्त्या जयश्रीताई पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं या शिबिरामध्ये अनेक महिला व पुरुषांनी सहभागी होत आपल्या डोळ्यांची तपासणी करून घेतली विशेष म्हणजे या शिबिरातील डोळ्यांच्या तपासणीपासून शस्त्रक्रिया व चष्म्यांपर्यंतचा सर्व खर्च स्वतः समाजसेविका जयश्रीताई पाटील यांनी उचलला होता त्यामुळे स्थानिक नागरिकांनी या उपक्रमाचा मोठ्या प्रमाणावर लाभ घेतला तपासणी दरम्यान ज्यांना चष्म्यांची गरज असल्याचं निधन झालं त्या सर्व लाभार्थ्यांना आज चौसष्ट मोफत चष्म्यांचं वाटप करण्यात आलं प्रसंगी परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं सामाजिक कार्यात सदैव अग्रणी राहणाऱ्या जयश्रीताई पाटील यांच्या या उपक्रमाचे स्थानिक नागरिकांकडून आणि उपस्थित मान्यवरांकडून भरभरून असं कौतुक करणा द्यायच्या हो उनका खूप खूप आहे उनके साथ मॅडम हे आम्हाला उपकार आणि अभिमान आहे तुमचा एवढा मोठा आणि आम्हाला बरं वाटतं तुमचं जे तुम्ही आहे समजा हे बरं वाटते आम्हाला आणि तुम्ही आमचे पैसे घेतले नाही प्लॅन आम्हाला मोफत तुम्ही चष्मा करून दिला आम्ही लोकांचे बघितलं करा असं काही बघितलं नाही मॅडम तुम्ही एवढं आम्हाला सहकार्य केला तुमचे तुमच्याकडे धन्यवाद आणि मॅडम तुमचं आमच्या अशाच पाठीशी तुम्ही राहा आम्हाला अभिमान तुमचा वाटतो आणि तुम्ही मोफत दिला धन्यवाद झालेलं सगळ्यांना मोफत चष्मे मिळाले त्याबद्दल सगळ्यांना जयश्री जयश्रीताई आम्हाला खूप आनंद मिळाला खेळामध्ये आम्ही भाग घेतला लय खुशी वाटली मला आणि जयश्रीताईने आम्हाला मोफत चष्मी दिली आमच्या गणेश नगर मध्ये कार्यक्रम मस्तपैकी केला एवढा आमच्या नगर मध्ये पहिल्यांदाच कार्यक्रम झाला म्हणून आम्हाला अभिनंदन आहे आणि ते दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत राहा अँड ट्वेंटी फोर मराठी न्यूज चॅनल